या बघा, आपल्या बटाट्याच्या चकत्या इथे तयार झालेल्या आहेत, मसालेदार आहेत, चटपटीत सुद्धा आहेत आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे झटपट तयार होणारी डिश आहे. तुमच्या घरी जर लहान मुलं वगैरे असेल तर त्यांच्या टिफिनसाठी ही हटके डिश आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
चटपटीत बटाट्याच्या चकत्या.
आणि तुम्ही पाहत आहात आपला घरचा स्वाद. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे तेही पाहून घेऊया.
मी इथे Batatyache Kaap करून घेतलेले आहेत, त्यांना धुवून वगैरे घेतलेले आहेत आणि एवढ्या जाडीच्या करायच्या आहेत आपल्याला.
क्या बात है.
त्याच्यानंतर मी इथे हिंग घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, जिरा पावडर, धना पावडर, मिरची पावडर, हळद, आमचूर पावडर, गरम मसाला, आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे.
मित्रांनो, तुम्हाला सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळते. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
चला आता आपण या चकत्या केलेल्या आहेत ना बटाट्याच्या, त्या आपण एका थालीमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण एक एक साहित्य आहे ना ते घालूया. आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, गरम मसाला, आमचूर पावडर, धना पावडर, जिरा पावडर, हळद, मिरची पावडर, चाट मसाला, थोडासा हिंग आणि चवीनुसार मीठ. आता हे काप केलेले आहेत ना त्यांना हे मसाले आहेत ना पूर्ण चोळून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, आपले चकत्यांना मसाला लावून झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला 10 मिनिटासाठी यांना असंच ठेवायचं आहे.
थोडं मित्रांनो मॅरिनेट करून घेतलं ना काय ह्यांना तो मसाला आहे ना तो सुद्धा चांगला मुरून येईल. पण जास्त मॅरिनेट नाही करायचं, नाही तर या चकत्या आहेत ना यानंतर आवळून जातात, आकसून जातात, मग नंतर मग मजा नाही येणार. तर थोडं आपण 10 मिनिटं यांना मॅरिनेट करून घेऊया.
हे बघा, आपले 10 मिनिटं झालेले आहेत बटाट्यांना. आता मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपल्याला गॅस आहे ना स्लोच ठेवायचा आहे. आता एक एक करून आपण तळून घेऊया. असा वरती आहे ना मसाला लागला नसेल तर लावून घ्यायचा आपल्याला. आता आपल्याला साधारण 2 मिनिटांनी पलटून घ्यायचे आहेत बटाट्यांना. चला आता आपण दुसरी बाजू आहे ना पलटून घेऊया. चला आता आपण दुसरी बाजू सुद्धा पाहूया कशी झाली ती. ही बघा बटाटी झालेली आहेत आपली.
वाह, एक नंबर,
आता आपण यांना काढूया. ह्या बघा आपल्या बटाट्याच्या मसालेदार चटपटीत अशा चकत्या तयार आहेत.
क्या बात आहे मित्रांनो. पाहिलीत ना किती झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. मित्रांनो, तुम्हाला आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण तुम्हाला मस्तपैकी अशा झटपट तयार होणाऱ्या रेसिपीचा आनंद या चॅनलवरती घ्यायला मिळणार आहे. मित्रांनो, ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. चला अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया आणि वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.